बातमीपत्राच्या सुरुवातीला बातमी पुण्यातून समोर येते. पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाबाहेर शिवसैनिक संतप्त झालेत. तर पतित पावन संघटनेनं आंदोलन पुकारलंय. रुग्णालयाच्या निष्काळजीपणामुळे गर्भवतीचा मृत्यू झाल्याचा आरोप यावेळी करण्यात आलेला आहे. दीनानाथ रुग्णालयाबाहेर आंदोलकांनी डॉक्टरांवर चिल्लर फेकली. मंगेशकर रुग्णालयाच्या बोर्डला काळं देखील यावेळी फासण्यात आलंय. या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करून अहवाल सादर करू असं रुग्णालय प्रशासनानं म्हटलंय. तर समोर आलेली माहिती अर्धवट आहे, दिशाभूल करणारी असल्याचं रवी पालेकर यांनी म्हटलंय.
ज्या प्रकारे हे जे रुग्णालय आहे दीनानाथ मंगेशकर, त्यांना शासनाने एक रुपया नाममात्र दराने ही जमीन दिलेली आहे आणि त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रातनं नव्हे तर देशातनं नव्हे तर आंतरराष्ट्रीय देणग्या हे हॉस्पिटल बांधण्यासाठी गोळा केलेल्या आहेत. आमची पिंपरी चिंचवड महानगरपालिका त्यावेळेस मला मी विरोधी पक्षनेता होते, मला माहिती आहे, मी गटनेता होते, त्यावेळेस त्यांनी एक कोटी रुपयाची पंच्याहत्तर लाख रुपयाची थैली या रुग्णालयात दिलेली आहे. आपण बघतो की चॅरिटेबल ट्रस्ट आहे, एवढं मोठं नाव आहे. स्वर्गीय लता दिदींनी हे गरीब लोकांसाठी हे रुग्णालय बांधलेलं होतं, परंतु इथं तसं काही होताना दिसत नाहीये. प्रचंड पैशासाठी या रुग्णांच्या जीवाशी खेळलं जातं, अशा प्रकारच्या तक्रारी आमच्याकडे गेले अनेक दिवस आलेल्या आहेत.
ही अशी प्रकारची घटना जर घ- झाली असेल तर त्याच्यावर ॲब्सोल्युटली उचित कडक कारवाई करणे आवश्यक आहे. पण त्याच्यावर मला कुठल्याही प्रकारच्या भाष्य करण्याच्या आधी माझ्याकडे रिपोर्ट येणे आवश्यक आहे. तर एकदा आमच्याकडे सिव्हिल सर्जनची रिपोर्ट आली तर त्याच्यामध्ये निष्कर्ष येतील की खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी काय काय झाला होता. त्याच्यामध्ये ते हॉस्पिटलचे स्टेटमेंट पण घेणार आहे, जे अनफॉर्च्युनेटली ज्याची मृत्यू झाली आहे त्याचे नातेवाईकाचे सुद्धा ते स्टेटमेंट घेणार आहेत आणि त्याच्या अनुषंगाने आपण एक निष्कर्ष पण पोहोचू शकतो की खऱ्या अर्थाने कुठे चूक झाली आहे, कोणाची चूक होती. तर त्याच्या अनुषंगाने पुढचे पाऊल उचलले जाईल, उचित निर्णय घेतले जाईल. उचित जर आवश्यकता लागली की खऱ्या अर्थाने नेग्लिजन्स होता तर त्याच्या अनुषंगाने कारवाई पण.
वीस लाख मागितले होते त्यातले आपण पाहतोय की चिल्लर फेकली जाते.
पैसे फेकत आहेत कार्यकर्ते जे आहेत ते चिल्लर, ही चिल्लर जी आहे हे चिल्लर ही चिल्लर फेकली गेलेली आहे. याड्रीकर यांच्यावरती ही चिल्लर जी आहे ती कार्यकर्त्यांनी फेकलेली पाहायला मिळते. आपण जर पाहिलं तर ही चिल्लर आहे, ही चिल्लर या सगळ्या कार्यकर्त्यांनी याड्रीकर यांच्यावरती फेकलेली आहे. कारण का ज्या पद्धतीने हा सगळा रोष जो आहे तो व्यक्त केला जातोय आणि या रोषाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते या सगळ्या कार्यकर्त्यांकडून रोष व्यक्त केला जातोय. तर ही चिल्लर जी आहे ती चिल्लर आता फेकलेली पाहायला मिळते.
त्यामुळे पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाबाहेर आता शिवसैनिकांनी हे आंदोलन पुकारलं. यावेळी आंदोलनकर्त्यांकडून यावेळी प्रशासनावरती, पोलिसांवरती यावेळी चिल्लरफेक देखील करण्यात आली. या संपूर्ण परिसरातील वातावरण सध्या तणावपूर्वक झाल्याचं पाहायला मिळतंय, कारण समोर आलेली माहिती ही अर्धवट असल्याचं, दिशाभूल करत असल्याचं यावेळी रुग्णालय प्रशासनाचे जनसंपर्क अधिकारी रवी पालेकर यांच्याकडून देखील माहिती देण्यात आली. त्यामुळे एकंदरीतच या संपूर्ण प्रकरणात आता कशा पद्धतीनं चौकशी होते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. मात्र गर्भवतीच्या मृत्यू प्रकरणी आता पुण्यामधील वातावरण तापल्याचं सध्या पाहायला मिळतंय. तर शिवसेनेकडून देखील आंदोलन करण्यात आलं, त्याचबरोबर पतित पावन संघटनेनं देखील आंदोलन केलंय.
सुद्धा अशा पद्धतीचं कुठलंही त्या ठिकाणी अशी आरोग्यसेवा न देणे आणि मुजोरी मुजोरी करणे, मुजोरगिरी करणे आणि एक प्रकारची मोगलशाही आहे. खरं तर अशा हॉस्पिटलच्या प्रशासनावर तपास तपासून शेवटी कुणाची चूक आहे तपासली पाहिजे, काय चूक झाली तपासली पाहिजे, ती तपासेल सरकार. पण मला वाटतं ही गंभीर घटना आहे, या गंभीर घटनेची दखल स्वतः माननीय मुख्यमंत्री उद्या पुण्यात आहे, मी आहे, याची दखल आम्ही घेतली, अजितदादा आहेत, त्यामुळे आम्ही सर्व दखल घेऊ आणि कुणाला आम्ही सोडणार नाही.
वीस लाख रुपये घेतल्याची.
वीस लाख रुपये द्या, त्याच्याशिवाय आम्ही ऍडमिट करू शकत नाही, डिलिव्हरीची जी काही प्रोसेस आहे ती पुढे नेऊ शकत नाही असं डॉक्टरांकडनं सांगण्यात आलं आहे. आणि ज्या डॉक्टरांकडनं सांगण्यात आलं आहे त्या डॉक्टरांकडनं सातत्यानं असे प्रकार समोर येत आहेत. काहींचे व्हॉट्सअप मेसेजेस देखील आमच्याकडे आले आहेत की याच डॉक्टरांनी आम्हाला असं सांगितलंय, तुमचं मूल मरू शकतं, त्यामुळे तुम्ही पटापट पैसे भरा वगैरे.
नाही, अशा लोकांना कोणी सोडणार नाही. आमचं सरकार, आमचं आरोग्य खातं जे आहे आणि माननीय मुख्यमंत्री आहे, अजितदादा आहे, आम्ही आहोत. या प्रकरणामध्ये आणि याच्यापूर्वीच्या आणि जे काही प्रकरणं झाले असतील त्या प्रकरणात आम्ही कठोर कारवाई करू आणि या प्रकरणात तर त्या ठिकाणी.
त्यामुळे यावेळी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे देखील बोलत होते. तर यावेळी रुग्णालयाकडून अशी मुजोरी खपवून घेणार नाही असं ते म्हणाले. तर या संदर्भात थेट रुग्णालयाच्या परिसरातून आमचे प्रतिनिधी रोहन कदम आमच्यासोबत जोडले गेले. रोहन, आता कशा पद्धतीनं आंदोलन करते हे शांत झाले का किंवा पोलिसांकडून कशा पद्धतीनं त्यांची समजूत घातली जाते?
खरं तर इथलं वातावरण अजूनही शांत झालेलं नाही आहे. काही प्रमाणामध्ये अजूनही आंदोलनं या ठिकाणी सुरू असलेली पाहायला मिळतात. अगदी सकाळी दहा वाजल्यापासून हे सगळी वातावरण जे आहे ते इथलं आंदोलनमय झालेलं पाहायला मिळतं आहे. सध्या देखील Congress चं आंदोलन या ठिकाणी महिलांचं चालू आहे. तर अगदी समोर दुसऱ्या बाजूला जर गेलो तर दुसऱ्या बाजूला आर पी आयचं आंदोलन सुरू आहे. अगदी हे सगळे पोलिसांची तारेवरची कसरत झालेली आहे, कारण का हा रस्ता देखील मुख्य आहे. या ठिकाणी आर पी आयचं आंदोलन या ठिकाणी आर पी आयचं आंदोलन सुरू आहे. अगदी त्याच्या समोर जे आहे ते Congress चं आंदोलन सुरू आहे. तर तिकडे जर आपण पाहिलं तर आर पी आयचा आणखी एक वेगळा गट आहे. जर दुसरीकडे आपण समोर पाहिलं तर युवक Congress चे युवक त्या ठिकाणी थांबलेले आहेत. त्यामुळे या सगळ्या परिसरामध्ये पोलिसांचा देखील मोठा फौजफाटा जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतोय. कारण का या सगळ्या कार्यकर्त्यांनी आक्रमक पवित्रा घेत काही वेळापूर्वी या ठिकाणी पवित्रा घेतलेला पाहायला मिळत होता आणि आता युवक Congress चे कार्यकर्ते जे आहेत ते या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि युवक Congress च्या कार्यकर्त्यांकडून या ठिकाणी यांना निवेदन दिलं जात आहे आणि निवेदन देण्याचा हा सगळा प्रयत्न जो आहे तो सध्याच्या घडीला सुरू आहे आणि पोलिसांच्या बंदोबस्तात हे सगळं निवेदन स्वीकारलं जातंय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सगळ्या प्रशासनाच्या वरती काय नेमकी कारवाई केली जाणार आहे हे पाहणं महत्त्वाचं आहे, कारण का हे सगळे आंदोलक आक्रमक होते आणि आता डॉक्टर जे आहेत ते या सगळ्या आंदोलकांकडून या सगळ्याचं निवेदन जे आहे ते स्वीकारलं जात आहे. निवेदन स्वीकारल्यानंतर या सगळ्यांची भूमिका काय असणार आहे हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. आपण पुन्हा एकदा त्या डॉक्टरांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. नेमकं डॉक्टरांची भूमिका काय आहे ही जाणून घेण्याचा प्रयत्न जो आहे तो आपण करणार आहोत, कारण का डॉक्टर काही वेळा बोलत नाहीयेत.
वतीने निवेदन तुम्हाला देत आहे.
तुम्ही परत एकदा सांगा, तुम्ही अर्धवट भूमिका मांडू नका. जे आहे ते झालं गेलं जात आहे, कारण का सकाळपासून जेवढी आंदोलन होत आहेत त्या सगळ्यांची निवेदनं जी आहेत ती डॉक्टरांवर स्वीकारण्याची जबाबदारी आहे, कारण का हे डॉक्टर जे आहेत त्यांनीच सगळ्याची माहिती जी आहे ती पहिल्यांदा हॉस्पिटलच्या प्रशासनाची वतीने दिलेली होती आणि आता आर पी आयचं निवेदन जे आहे ते हे डॉक्टर स्वीकारताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. नेमकी डॉक्टरांकडून काय भूमिका येते हे पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. डॉक्टरांची भूमिका नेमकी काय आहे हे पाहणं महत्त्वाचं तितकंच आहे, कारण का ज्या पद्धतीने मागील काही दिवसांपासून निवेदनात कुणाला वाचवताय, कुणाला डॉक्टर तुम्ही बोलत का नाही आहात?
कोणाला कोणाला वाचवण्याचा प्रयत्न केला जातो?
डॉक्टर इतका मोठा प्रकार झाला, तुम्ही बोललं पाहिजे, तुम्ही बोललं पाहिजे, तुम्ही बोलत का नाही आहात? डॉक्टर तुम्ही बोलत का नाही?
सकाळीपासून निवेदन स्वीकारताय, मात्र तुम्ही बोलाय बोलणं टाळताय.
तुम्ही बोलत का नाही डॉक्टर? तुम्ही बोलत का नाही?
तुम्ही इथल्या डॉक्टरांना वाचवण्याचा प्रयत्न करताय.
सर, आम्ही आई म्हणून आलोय, कोणता पार्टी नाही, पक्ष नाही, आई म्हणून आलोय. एका आईची किंमत दहा लाख होते का? जाब द्या आम्हाला. त्यांना पुढं नाही, आम्हाला आम्हाला प्रशासनाला विचारायचंय की तुम्ही त्या महिलेला.
जाब विचारला जातोय, तुम्हाला जाब विचारला जातोय. आता डॉक्टरांनी या ठिकाणी काढता पाय जो आहे तो घेतलेला पाहायला मिळतोय आणि पोलिसांच्या बंदोबस्तात डॉक्टरांना जे आहे ते घेऊन दिलं जातंय. आपण जर पाहिलं तर हे सगळे डॉक्टर तिकडे तिकडे बघा, आपण जर पाहिलं की डॉक्टरांना संरक्षण पोलिसांनी दिलेलं आहे, डॉक्टरांना संरक्षण पोलिसांनी दिलेलं आहे. आपण जर पाहिलं तर हे सगळे, अरे ते बघा ना, डॉक्टरांना संरक्षण जे आहे ते पोलिसांकडून दिलं जात आहे. अगदी माध्यमांशी देखील बोलू नका, माध्यमांना देखील उत्तरं देऊ नका, अशा प्रकारची पोलिसांची भूमिका आहे की काय असा प्रश्न जो आहे ना तो पडलेला पाहायला मिळतोय. कारण का ज्या पद्धतीने हे सगळे डॉक्टरांना वाचवण्याचा प्रयत्न जो आहे तो केला जातोय आणि डॉक्टरांची भूमिका नेमकी या सगळ्याबाबत काय आहे हे स्पष्ट पोलिसांकडूनच दिलं जात नाहीये, कारण का वेळोवेळी डॉक्टरांना याबाबतचा जाब विचारला गेला, परंतु डॉक्टरांना बोलायचं नाहीये. डॉक्टर सांगतायत की मीडियामध्ये जी माहिती येते ती अर्धवट आहे आणि अर्धवट जर माहिती असेल तर मात्र पूर्ण माहिती प्रशासनाकडून का दिली जात नाहीये हा देखील प्रश्न जो आहे तो तितकाच महत्त्वाचा आहे. आणि त्यामुळे या सगळ्या आंदोलकांना शांत करत असताना डॉक्टरांनी जर का बाहेर येऊन हा सगळा जो प्रकार घडलेला आहे तो प्रकार नेमका काय आहे तो जर का सांगितला आणि या जी सगळी माहिती खरी माहिती जी आहे ती समोर आणली तर कदाचित हे सगळं प्रकरण थोडंसं हे आंदोलकांना कुठेतरी जो आहे तो न्याय मिळेल. कारण का अजून देखील कुणावरच कारवाई झालेली नाही. या संपूर्ण हॉस्पिटलला जो आहे तो सगळ्या पोलिसी छावणीचं स्वरूप जे आहे ते आलेलं आहे. अजूनही थेट कारवाई जी आहे ती कोणत्याच डॉक्टरांवरती झालेली नाही आहे. अहवाल जो आहे तो राज्य सरकारला पाठवला असल्याची माहिती डॉक्टरांकडून काही वेळापूर्वी दिली गेली, परंतु त्या अहवालामध्ये नेमकं काय आहे हे देखील अद्याप समोर आलेलं नाही आहे. त्यामुळे तो अहवाल समोर कधी येणार, त्या अहवालामध्ये नेमकं काय दडलेलं आहे आणि या सगळ्या डॉक्टर प्रशासनाकडून ज्या व्यक्तीने हे सगळे पैसे मागितले त्या व्यक्तीवरती, त्या डॉक्टरांवरती काय नेमकं कारवाई केली जाणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. आपण सध्या पाहतोय की या सगळ्या Congress च्या कार्यकर्ता बातचीत करतायत.
ते काहीच बोलले नाही.
पोलिसांच्या बाजूला लपतायत ते.
पोलिसांची बाजू घेऊ नका. त्यांच्याकडे बोलायला काही नाही, खोटं बोलण्याशिवाय काही. त्यांचा आका जोच तर त्यांना सांगणार नाही काय बोलायचं, तोच तर ते आमच्या प्रश्नाला उत्तर देणार नाही.
पण तुम्ही बघितलं त्याच्यातून ऐका ना, निवेदन द्यायला नाही आलो, आई म्हणून जाब विचारायला आलेलो आहे.
जाब विचारायला, जाब विचारायला, जाब जाब.
हा, निवेदन देऊन आईचा प्राण येणार आहेत का?
आणि दोन लहान मुलं अनाथ झालेली आहेत, छोटी बाळं. आम्हाला पोलीस अलाउडच करत नाहीये.
अहो, आम्हाला इथे बोलायला तयार नाही ते.
आता आका माझ्या मते तुम्हीच ओळखा आका त्यांचा कोण आहे. पोलीस संरक्षण कोणता आका देतोय? बीडला ज्यांनी संरक्षण दिलं तसं पुण्यामध्ये जो आका संरक्षण देतोय. का देवेंद्र भाऊने अजून ट्विट केलं नाही? का Devendra Fadnavis अजून व्यक्त नाही झाले? एवढे बिझी आहेत की एका महिलेच्या, एका आईच्या मृत्यूवर ते व्यक्त होऊ शकत नाही. अहो त्यांची बायको एका पोरीची आई आहे, कुठेतरी व्यक्त व्हा, कुठेतरी हृदय माणुसकी असू देत, लाज वाटली पाहिजे. तुम्ही मुख्यमंत्री आहात, बोलायला वाईट वाटतंय, पण जर तुम्ही कारवाई करत नसाल तर खरंच कोर्टाने जे म्हणलंय ना नपुंसक आहात, तर खरंच नपुंसक आहात.
बरोबर आहे. तर त्यामुळेच हे सगळे कार्यकर्ते कमालीचे आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत आणि या आक्रमकतेतून आपण जर पाहिलं तर ही सगळी लढाई जी आहे ती आता हॉस्पिटलच्या दारामध्ये येऊन थांबलेली पाहायला मिळते आणि हॉस्पिटल प्रशासनाच्या विरोधामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घोषणाबाजी असतील, आंदोलन असतील, हे अजूनही सुरू आहेत. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी Congress चं आंदोलन सुरू आहे. अगदी समोरच्या बाजूला रस्ता क्रॉस केल्यानंतर आर पी आयचं त्या ठिकाणी महिलांचं आंदोलन जे आहे ते सुरू आहे, तर तिसरीकडे आर पी आयच्या तिसऱ्या गटाचं जे आहे ते आंदोलन त्या ठिकाणी सुरू आहे. त्यामुळे या सगळ्या हॉस्पिटलच्या बाहेर विविध संघटनेच्या वतीने मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलनं जी आहेत ती केली जात आहेत आणि या आंदोलनाच्या माध्यमातून रोष व्यक्त केला जातोय, कारण का त्या पीडितेला जो आहे तो न्याय मिळाला पाहिजे अशा प्रकारची भूमिका सगळ्यांची आहे. आणि तिला दोन छोट्या मुली ज्या आहेत त्या झालेल्या आहेत. त्या मुलींचं पुढं भविष्य काय होणार आहे हा देखील प्रश्न या सगळ्यांच्या मदतीने उपस्थित केला जातोय आणि नेमकं डॉक्टरांना कोण वाचवतंय हा देखील प्रश्न जो आहे तो विचारला जातोय. हॉस्पिटल प्रशासनाला विचारणा केल्यानंतर माध्यमांमध्ये जी माहिती आलेली आहे ते अर्धवट आहे असं सांगितलं जातंय, परंतु पूर्ण माहिती काय आहे हे विचारल्यानंतर मात्र त्यांना कोणतंही उत्तर देता येत नाही. हे सगळ्यात दुर्दैवाची गोष्ट आहे. आपण जर पाहिलं तर या आंदोलनाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये सगळ्यांनी रोष जो आहे तो व्यक्त केलेला पाहायला मिळतोय, परंतु हा रोष व्यक्त करत असताना प्रत्येकाची भावना हीच आहे की इथून पुढच्या काळामध्ये असे प्रकार होऊ नयेत, कारण का धर्मदाय रुग्णालय म्हणून याला मान्यता आहे. अगदी एक रुपयांच्या लीजवरती नव्याण्णव वर्षांसाठी ही सगळी प्रॉपर्टी जी आहे ती नऊ एकरांची राज्य सरकारने दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाला दिलेली आहे आणि असं असताना केवळ एकच अपेक्षा आहे की ही धर्मदाय ट्रस्टमध्ये असावं आणि दहा टक्के रुग्णांना जे आहे ते मोफत उपचार, गरिबांना मोफत उपचार जे आहेत ते व्हावेत. आणि असं असताना देखील या ठिकाणी पैशांच्यासाठी अडवणूक का केली गेली? पैशांच्या अडवणूकच नाही तर एकाचा जीव जो आहे, एका मातेचा जीव जो आहे तो प्रसूती वेदनेने गेलेला आहे. त्यामुळे या सगळ्याचं मोठ्या प्रमाणामध्ये हे जे आहे ते पडसाद राज्यभरामध्ये पडताना पाहायला मिळत आहेत आणि या सगळ्या महिला ज्या आहेत त्या या ठिकाणी आता ओरडताना आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि त्यांच्या माध्यमातून या सगळ्याचा निषेध देखील जो आहे तो व्यक्त केला जातोय.
निश्चित.
आणि आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये हे सगळे कार्यकर्ते आता या ठिकाणी जमलेले आहेत आणि या कार्यकर्त्यांच्या वतीने या आंदोलनाला सुरुवात झालेली पाहायला मिळते आणि त्यामुळेच हे सगळे कार्यकर्ते रस्त्यावरती उतरलेले आहेत आणि हल्लाबोलच्या घोषणाबाजी ज्या आहेत त्या दिल्या जात आहेत आणि या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये ही सगळी चित्र जी आहेत ती आपण पुण्यात पाहतोय, कारण का या सगळ्या घडामोडी मोठ्या प्रमाणामध्ये पुण्यामध्ये घडत आहेत. पोलिसांनी मोठा फौजफाटा या सगळ्या ठिकाणी लावलेला आहे, कारण का या रुग्णालयामध्ये इतर देखील पेशंट मोठ्या प्रमाणामध्ये येत असतात आणि सातत्याने पुण्यातील सेलिब्रिटी जे आहेत ते प्रामुख्याने या रुग्णालयामध्ये उपचार घेत असतात. त्यामुळे हे रुग्णालय केवळ धनदांडग्यांचं आहे का, केवळ सेलिब्रिटींचं आहे का, हा प्रश्न जो आहे तो या निमित्ताने उपस्थित होतोय. अगदी एक रुपयामध्ये राज्य सरकारने ही सगळी जागा जी आहे ती या रुग्णालयाला यासाठी दिलेली होती की या रुग्णालयाच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेला जे आहे ते कुठेतरी आधार मिळावा किंवा त्यांच्यावरती सवलतीच्या दरामध्ये किंवा दहा टक्के रुग्णांवरती मोफत उपचार जे आहेत ते व्हावे. एकच मागणी, ही सगळी जमीन ज्यावेळेस राज्य सरकारने एक रुपयांमध्ये नव्याण्णव वर्षांच्या लीजवर दिली त्यावेळेस एकच मागणी जी आहे ती केली गेलेली होती आणि तरी देखील अशा पद्धतीने जर का केवळ पैशांसाठी रुग्णाचा मृत्यू होत असेल, एका मातेला आपला जीव गमवावा लागत असेल तर नेमकं रुग्णालय प्रशासन पैशांसाठी रुग्णालय चालवतं की जनतेसाठी, आरोग्यासाठी, रुग्णांना बरं करण्यासाठी चालवतो, हा प्रश्न निर्माण होतो. अगदी प्रसूती वेदना त्या सहन करत असताना त्यांच्या नवऱ्याने अडीच ते तीन लाख रुपये भरतो अशा प्रकारची भूमिका मांडलेली होती, परंतु दहा लाख रुपये प्रति बाळ, म्हणजे त्यांच्या पोटामध्ये दोन बाळ होते, त्यांना जुळं बाळ होतं आणि प्रत्येक बाळाचं दहा लाख रुपये असं सांगितलं, वीस लाख रुपये तुम्हाला भरावेच लागतील आणि त्यानंतरच आम्ही उपचार करू अशा प्रकारची भूमिका या हॉस्पिटलमधून घेतली गेली आणि त्यानंतर त्या महिलेचा दुर्दैवाने मृत्यू झाला. आणि या सगळ्याचे पडसाद जे आहेत ते सध्या राज्यभरामध्ये पडतायत. अगदी मुख्यमंत्र्यांच्या वैद्यकीय कक्षातून हॉस्पिटल प्रशासनाला फोन आला, धर्मदाय आयुक्त कार्यालयामधून सगळ्यांना फोन आला, तरी देखील हे अधिकारी, हे रुग्णालय प्रशासन जुमलं नाही. म्हणजे किती गेंड्याच्या कातडीचं हे सगळं प्रशासन बनलेलं आहे आणि पैशांसाठी माणसाचा जीव किती छोटा आहे हे देखील चित्र जे आहे ते या सगळ्याच्या निमित्ताने निर्माण झालेलं पाहायला मिळतंय. पैशापुढे कुठल्याही प्रकारची माया जी आहे ती त्यांना दिसली नाही आणि आता मात्र मोठ्या संरक्षण, पोलीस संरक्षण घेऊन हे सगळे डॉक्टर जे आहेत ते आता आतमध्ये बसलेले आहेत. या सगळ्या डॉक्टरांना प्रोटेक्शन दिलेलं आहे. जे डॉक्टर वारंवार बाहेर येत आहेत, जे जनसंपर्क अधिकारी आहेत त्यांना देखील प्रोटेक्शन या ठिकाणी दिलेलं पाहायला मिळतं आणि त्यांच्या माध्यमातून हे सगळं चित्र जे आहे ते स्पष्ट केलं जात आहे. परंतु जी माहिती समजते की काल जे आहे ते या हॉस्पिटल प्रशासनाकडून एक अहवाल राज्य सरकारला गेलेला आहे आणि या अहवालाच्या माध्यमातून जे आहे ती राज्य सरकारला त्यांची भूमिका जी आहे ती कळवलेली आहे. त्यामुळे आपण आता बाहेरच्या बाजूचं दृश्य पाहूयात की बाहेर देखील मोठ्या प्रमाणामध्ये आता काहीसा गोंधळ जो आहे तो सुरू झालेला पाहायला मिळतोय, कारण का आर पी आयचे कार्यकर्ते रस्त्यावरती उतरलेले आहेत आणि त्या कार्यकर्त्यांच्या वतीने घोषणाबाजी जी आहे ती केली जाते, कारण का वेगवेगळ्या संघटना ज्या आहेत त्या सातत्याने रस्त्यावरती उतरत आहेत. अगदी अशाच प्रकारचं चित्र सकाळपासून आपल्याला पाहायला मिळतंय. अनेक आक्रमक आंदोलनं जी आहेत ती सकाळ
त्यामुळे आता या प्रकरणी शिवसैनिक असतील, Congress पक्ष असेल, विविध संघटनांकडून या रुग्णालयाबाहेर आंदोलनं केली जात आहेत.